लुई ब्रेल बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि डॉक्टर गुलाबचंद दादूलाल तोष्णीवाल ट्रस्टच्या वतीनं पंचवीस अंध दिव्यांग महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं.
लुई ब्रेल बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि डॉक्टर गुलाबचंद तोष्णीवाल ट्रस्ट यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील पंचवीस अंध दिव्यांग महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, डॉक्टर निखिल तोष्णीवाल आणि केतन शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनीत हॉस्पिटल इथं करण्यात आलं. या प्रसंगी संतोष देशमुख, सूरज सोनटक्के, महेश बिराजदार, बसवराज तोडकरी, शिवशंकर पाटील यांच्यासह अंध विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, केतन शहा यांनी आपले विचार मांडले.
लक्षात घ्या, शिष्यवृत्ती जी आपण देतो ती काही खूप मोठी अमाऊंट देत नाही. शिष्यवृत्ती हा एक सपोर्ट आहे. शिष्यवृत्ती ही गोष्ट अशी आहे की बाबा मला तोष्णीवाल परिवार, शहा परिवार यांचे आशीर्वाद मिळावे आणि मी काहीतरी आयुष्यात पुढं चांगलं काम करावं, त्याच्यासाठी ही शिष्यवृत्ती आहे. आणि डेफिनेटली आज काही अमाऊंटने तोही फरक पडतो आपल्याला, कारण ही हा चान्स आहे, ही संधी आहे, तर याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग तुम्ही करावा एवढंच मी बोलतो.
तुमचं सुद्धा आयुष्य सुधारावं ही धडपड त्यांची नेहमी असते. त्या दृष्टिकोनातून ते नेहमी आम्हाला मागं लागत असतात की आपण हे करूया, ते करूया, आणि आमच्यापर्यंत जेवढं मदत होईल आम्ही ते करायचा प्रयत्न करतो. पण यांचे ऋण तुम्ही कधी विसरायचं नाही. लुई ब्रेल संस्था असल्यामुळं हे सगळं घडत आहे. हे सोनटक्के तर इथं सुद्धा काम करतो आणि मुंबईमध्ये सुद्धा काम करतोय. मुंबईमध्ये सुद्धा त्याचं बरंच मोठं सर्कल आहे आपल्या दिव्यांग लोकांचं. असंच काम तुम्ही करत जावा. डॉक्टर तोष्णीवाल आणि महेंद्रभाई शहांचे आमची तिसरी पिढी आता निखिल आलेला आहे. तिसरी पिढी सुद्धा तुमच्या बरोबर आहे आणि आता तुम्ही भविष्यात चांगला उज्ज्वल यश प्राप्त करून चांगल्या नोकरीला लागावं, लग्न करावं, तुमचा संसार चांगला होईल एवढी अपेक्षा करतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष देशमुख यांनी तर सूरज सोनटक्के यांनी आभार मानले.